नमस्कार, मी नरसिंग खिचडे. आपण पहा पाहत आहोत तेरणा एक्सप्रेसचे यूट्यूब चॅनल. एक चार दिवसापूर्वी कळंब तालुक्यातील गौरगाव या गावामध्ये एका हिंस्त्र प्राण्याने एका गायीवर आणि त्याच्या वासरावर हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये गाईचा आणि त्या वासराचा जागीच मृत्यू झाला होता. त्या त्या ठिकाणी तेथील शेतकरी ने असा निकष काढला होता की हा जो हल्ला आहे तो बिबट्याने केला असेल असेल असे तेथील शेतकऱ्यांना वाटले होते. आणि अशी माहिती तेरणा एक्सप्रेसला त्या गावचे सरपंच कापसे यांनी देखील दिली होती की हा हल्ला बिबट्यानेच केला आहे असा त्यांनी प्राथमिक अंदाज वर्तवला होता. सदरील माहिती तात्काळ तिथील शेतकऱ्यांनी वन्य विभागाला दिली होती आणि त्या विभागाने तात्काळ याची सखोल चौकशी केली होती आणि त्या ठिकाणी त्यांनी नेमका हा कुठला प्राणी आहे यासाठी त्यांनी त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे देखील लावलेले आहेत. त्या प्राण्याचा शोध लावण्यासाठी तेथील त्या ठिकाणी जो तो एक वन्य प्राणी आला होता त्याचे त्यांनी ठसे घेतले होते आणि त्यांनी ते ठसे पुणे येथील लॅबमध्ये त्याची पडताळणी करण्यासाठी पाठवली होती. त्याचा अहवाल कालच आला आहे आणि त्या अहवालात असे म्हटलेले आहे की की हा हा जो हल्ला केलेला आहे तो बिबट्या नसून तो एक तरस प्राणी आहे असे निष्कर्ष त्या अहवालामध्ये नमूद करण्यात आले आहेत. अशी माहिती आम्हाला कळंबचे वनपाल फडतरे यांनी दिली आहे. नमस्कार, आपण पाहत आहोत Terna Express YouTube channel.